भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करणार आहोत. आपण विशेष मुलाखत घेणार आहोत डॉक्टर प्राध्यापक अब्दुल सलाम सर, की अल्पसंख्याक समाजाचं कार्य काय. अशा वेळी अहमदनगर शहरातून सर्वात पुढं जे नाव येतं ते प्राध्यापक अब्दुल सलाम सर.
वडील प्राथमिक शिक्षक होते, नंतर चुलते प्राथमिक शिक्षक होते, दुसरे चुलते माझे प्राथमिक शिक्षक होते. म्हणजे शिक्षणाची गोळी घरामध्ये होती. 11 जानेवारी 1981 साली मी मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. तर गरीब विद्यार्थ्यांना वह्या देणे, गरीब विद्यार्थ्यांना गणवेश देणे, कंपास, साहित्य, शैक्षणिक साहित्य देणे हा उद्देश समोर होता. त्यामध्ये सर्व जाती धर्माचे विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा घेतला. म्हणजे माझे गुरु शेख अब्दुल गनी शक्करबाई, स्वतंत्र सेनानी, त्यांचा फार उद्देश एक वाक्य मला आठवतं आज की आपण राजकारणात जाऊ नये, कृपा करून आपण समाजकार्य करावे. त्यामुळे मला गोळी मिळाली आणि मी शैक्षणिक कामाकरिता स्वतःची संस्था उभी केली. अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे मुस्लिम बज़्म खवातीन होते, श्रीमती रईसा शेख यांचा मला फार बहिणीचा मार्गदर्शन मिळाला. माझ्यासाठी श्री शिक्षणाची गरज आहे असे माझे गुरु शेख अब्दुल गनी शक्करभाई, स्वतंत्र सेनानी यांनी मला ठामपणे सांगितले की तुम्ही काम करायचं असेल तर मुलींसाठी करा, मुलीची प्रगती व्हायला पाहिजे, जिल्ह्यामध्ये मुलींचे प्रोत्साहन व्हायला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर स्वावलंबी ते बनायला पाहिजे.
म्हणजे सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांचा मोठा प्रभाव आपल्यावर पडला.
तेच फार मोठा प्रभाव. अहमदनगरमध्ये ज्यावेळेस ते आले होते शिक्षणासाठी, सावित्रीबाई फुले आणि फातमा बी या दोघांनी येथे शिक्षण घेतले आणि त्याची जाणीव निर्माण केली की शिक्षणाची आज महिलांना किंवा मुलींना अत्यंत गरज आहे. 1989 साली मौलाना आझाद उर्दू मुलींचे हायस्कूल इयत्ता 5वी ते 10वी मुकुंदनगर या भागामध्ये सुरू केले.